पालघर जिल्ह्यामधील डहाणू तालुक्यात उपचाराअभावी एका मातेसह नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती आणि याच घटनेची माहिती उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना मिळताच आता आरोग्य संचालकांना तातडीने चौकशीचे निर्देश देण्यात आले आहेत. डहाणू तालुक्यातील कैनाडच्या वाडूपाडा येथे सैनू जितेश सावर वय वर्षे 25 या गर्भवती महिलेचा आणि तिच्या नवजात बाळाचा उपचाराच्या अभावामुळे मृत्यू झाल्याच्या धक्कादायक घटनेने राज्यात खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेत उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पालघरच्या आरोग्य संचालकांना तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. 27 एप्रिल 2025 रोजी या प्रकरणी प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीची दखल घेत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले होते. सदर महिलेला प्रसूतीसाठी वेळेत वैद्यकीय सेवा मिळाल्या नसल्याने व त्यानंतरही आवश्यक उपचार न मिळाल्याने तिचा व बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला, असे आरोप करण्यात आले आहेत. या घटनेमुळे स्थानिक आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी समोर आल्या असल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, तसेच कैनाडच्या वाडूपाडा व परिसरातील आरोग्य केंद्रात आवश्यक सुविधा, तज्ज्ञ डॉक्टर व औषधोपचार तत्काळ उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशी स्पष्ट मागणी डॉक्टर गोऱ्हे यांनी केली आहे. या संदर्भात सोबतच अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी ठोस उपाययोजना देखील करण्याचे त्यांनी सुचवले आहे. ही घटना केवळ एका कुटुंबाचे नुकसान नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, असे मत व्यक्त करत डॉक्टर गोऱ्हे यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्याचे आवाहन केले आहे. तर या मयत नवजात बालक व तिची मयत आई सैनूच्या पीडित कुटुंबियांशी आमच्या प्रतिनिधीने भेट घेऊन संपूर्ण घटनाक्रमाची माहिती घेतली आहे, जाणून घेऊया.
नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश चमडा. आपण सध्या कैनाड या ठिकाणी आहोत, कैनाड वाडूपाडा या ठिकाणी आहोत आणि गेल्या दिवसात ह्या भागात एक हृदय पिळवून टाकणारी अशी घटना घडली. एक गरोदर महिला आणि तिचे बाळ ह्या दोघांचाही मृत्यू झाला. आपल्यासोबत तिचे कुटुंबीय आहे. आपण सध्या डायरेक्ट त्या कुटुंबाशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
रत्नाकर मैश्या माझे नाव आहे.
ज्या सायनू सावरा ना? हा, सावर ह्या महिलेचा मृत्यू झाला त्या दिवशी नेमका घटनाक्रम काय होता?
सावर. मी सांगतो. सकाळी 10 वाजेच्या दरम्यान ते बोलले की पोटात दुखायला चालू झालं माझ्या. तर हे <clears throat> पोटात दुखत होतं तेव्हा लगेच मी आशाला फोन केला की माझ्या बहिणीच्या पोटात दुखायला चालू झालेलं आहे. दुखतं ते बोलले की ऑटो रिक्षावाल्यांना फोन करून रिक्षा करून घेऊन ये सांगते. तर मी लगेच रिक्षावाल्याला फोन केला. रिक्षावाला फोन केल्यानंतर ते 15 मिनिटाच्या आत इथे आलेलं ते रस्त्यावर. हो, मग ते इथून चालत गेले ते तिथपर्यंत, रिक्षा जे आहे तिथपर्यंत चालत गेले. नंतर ते आसागड हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथे ते उपचार थोडे ते चेक केले त्यांनी. ते बोलत होते की काहीतरी ठोके नाही बसत आहे असं बोलले होते ते. नंतर मग लगेच त्यांनी कॉटेज हॉस्पिटलला पाठवलं. कॉटेज हॉस्पिटलला पाठवताना ते आणि तिथून रिक्षातून उतरून ते तिथपर्यंत गेले. जेव्हा जे होते ते आतमध्ये, नंतर आतमध्ये घेतात. आतमध्ये आम्हाला अलाउड नाही आहे, ते लेडीज जे येतात फक्त. मी जोपर्यंत डिलिव्हरी होईपर्यंत तिथेच मी वाट बघत होतो. मी विचारत होतो, आई जे माझ्या सोबत होते त्यांना विचारत होतो की बरं बरं आहे का, झाली का, असं मी बोलत होतो. तर कमसे कम दोन त्या अगोदर माझ्या आईचे जे ते अंगठे घेतलेले होते की सिजर करावं लागेल असं बोलत होते डॉक्टर. सिजर न होता त्याची नॉर्मल डिलिव्हरी झाली. 2च्या आसपास, 2-2:30च्या आसपास झालेली होती नॉर्मल डिलिव्हरी. नंतर मग डॉक्टरांनी काय बोलले नाही आम्हाला की आता 20 बाळ मृत्यू झालेलं. जेव्हा डिलिव्हरी झाल्या बाळ मृत्यू होतं. नंतर मग मी घरी फोन करून आमच्या ग्रामस्थांना फोन करून बोलवलं की बाळ मृत्यू झाले, तुम्ही घरी घेऊन त्यांचे क्रियाक्रम जे असेल ते करा. मी पण सोबत आलेलो होतो. असं बोलले की माझे पण जे आहे ते मला पण घरी सोडायचं, तर त्याला पण मी घरी आणलेलं होतो घरी सोडायला गाडीवर. नंतर लगेच मी घरी आलो आणि मला फोन आला की तुम्हाला इथे हॉस्पिटलला बोलवलं आहे. मी गेलो लगेच, लगेच गेलो आणि डॉक्टर बोलतात की तुमचे बहिणीचे रक्तस्राव जास्त झालेला आहे, तर त्यांचे जे रक्त जास्त गेल्यामुळे त्यांचं ते व्हाईट पेशी, लाल पेशी काहीतरी बोलत होते डॉक्टर ते. तर चालेल, तुम्हाला सांगतो वलसाड हॉस्पिटलला, सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. असं नाही बोलले की तुमची बहीण सिरियस आहे, हे कधी नाही बोलले आम्हाला. नंतर 108ची जे 2 वाजता ती डिलिव्हरी होऊन 5 वाजता त्यांनी गाडी दिली आम्हाला. की गाडी जेव्हा आली 108ची तेव्हा बोलले की पटापट तुम्हाला घेऊन जावं लागेल. मग लगेच मी डॉक्टर ते ॲम्ब्युलन्समध्ये बहिणीला घेऊन निघालो वलसाडला. ते डॉक्टर होते त्या आतमध्ये, ते पण नाही बोलले की तुमची बहीण सिरियस आहे की नाही. ते मग आत्याला बोलते की आत्याला बोलते ते डॉक्टर की तुमची मुलगी मरणार नाही असं बोलले ते. ते मग उतरता उतरता तुम्ही अर्ध्या रस्त्याला तलासरीच्या तिकडे बोलले की डॉक्टर, ते डॉक्टर होते आपल्या ड्रायव्हरला बोलले की गाडी लवकर सांगतो होतं. नंतर मग ते श्वास सोडलेला असेल, त्यांनी बोललं की बेशुद्ध पडलेले आहे असं बोल काय ते मला माहिती नाही. नंतर आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला गेलो तेव्हा बघतोय माझी आत्या बघते की आपली मुलगी हातपाय हलवत नाही. मी उतरतो बघतो की बहीण मृत्यू झालाय. तेव्हा तेव्हा पण नाही बोलले ते डॉक्टर नाही, ते आमचे पेशंट सोडून ना ते निघून गेले लगेच असं.
डॉक्टर अर्ध्या रस्त्याने पेशंट सोडून गेले असं?
नाही नाही, हॉस्पिटलला जेव्हा उतरून सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचवलं, नंतर मग सोडून ते लगेच निघून गेलं सर.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी जे आमच्या मुलीला जेवढा जे केलेलं आहे, कोणी कोणी या मृत्यूच्या जबाबदार असेल त्यांना त्यावर कडक कारवाई करून माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे बस.
हे होते तिचे भाऊ आणि त्या लोकांची असं मागणी आहे की डॉक्टरांच्या किंवा आरोग्य व्यवस्थेच्या हलगर्जीपणामुळे माझ्या बहिणीचा मृत्यू झाला आहे, असा त्यांचा थेट आरोप आहे. त्यांची एकच मागणी आहे की ह्या संबंधित संपूर्ण प्रकाराची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कॅमेरामॅन सुधीर सह शैलेश तांबडा, पालघर.